मनात असते एक इच्छा, देवदर्शनाची, निसर्गाच्या कुशीत विसावण्याची आणि जीवनभर स्मरणात राहील अशा सुखद प्रवासाची. याच इच्छेला नाव दिलं श्री रेणुका ट्रॅव्हल सर्विसेस. दोन हजार दहामध्ये सुरू झालेली ही यात्रा आजही तितक्याच प्रेमाने पुढे चालू आहे. सुखाचा प्रवास विश्वासासोबत. विश्वास, सेवा आणि उत्तम व्यवस्थापन या तीन स्तंभांवर उभी राहिलेली आमची संस्था श्री रेणुका ट्रॅव्हल सर्विसेस.
नमस्कार, माझं नाव शामराव क्षीरसागर, रेणुका ट्रॅव्हलचे संचालक. मी या व्यवसायामध्ये सन दोन हजार दहापासून या व्यवसायामध्ये आलेलो आहे. तर मी पहिल्यांदा ट्रिनिटी फोर्समध्ये वेलफेअर ऑफिसर म्हणून काम करत होतो, परंतु कंपनी काही कारणामुळे बंद पडली. त्याच्यामुळे मला दुसरा व्यवसाय शोधण्यास मी सुरुवात केली. आम्ही दोघं या व्यवसायामध्ये राहू म्हणून हा मी ट्रॅव्हल्स कंपनीचा व्यवसाय शोधलेला आहे. आता या व्यवसायामध्ये मला सुमारे पंधरा वर्ष झाले असून आणि यशस्वीरित्या मी या व्यवसायामध्ये भरारी घेतली आहे, ते केवळ नगरकरांच्या प्रेमामुळे. आज मी जे रोपटं लावलं होतं आज त्याचा तो वड झाल्याचं मला दिसत आहे. माझ्या भाविकांनी माझ्यावर फार प्रेम केलेलं आहे. ज्या आम्ही छोटे छोटे ट्रिपा काढत होतो त्या ट्रिपांमधून मी आज परदेशातसुद्धा ट्रिपा रेणुका ट्रॅव्हल्स घेऊन जात आहे, याचा मला अभिमान आहे. आणि माझ्याबरोबर जे माझे आठ कर्मचारी बरोबर असतात त्याच्यामुळे मला माझ्या भाविकांची जेवणाची सोय अतिशय उत्तम होते. भाविक माझ्याबरोबर शक्यतो सिनियर सिटीजन जास्त असतात, कारण त्यांना घरामध्ये काही प्रॉब्लेम असला तर माझ्याबरोबर आल्यानंतर पंधरा दिवस चौदा दिवस ज्या माझ्याबरोबर सहलीला येतात त्यांना फार आनंद मिळतो. याच्यामध्ये त्यांना फक्त माझ्याकडून जे मला जेवढा आनंद देता येईल तेवढा मी त्यांना आनंद देतो आणि त्यांच्या आनंदामध्ये मी आनंद मानून मी त्यांच्यामध्ये सहभागी होतो. या गोष्टी मला फार आणि मला पण जनसेवा समाजसेवा करायची फार आवड आहे.
संस्थेचे संचालक आणि संचालिका प्रत्येक सहलीत स्वतः उपस्थित राहून प्रवाशांची वैयक्तिक काळजी घेतात, कारण आमच्यासाठी प्रवास हा केवळ व्यवसाय नाही तर नात्यांचा धागा आहे. मनापासून सेवा हाच आमचा धर्म. देवदर्शन असो किंवा निसर्गदर्शन, आम्ही तुम्हाला नेतो देशाच्या विविध कोपऱ्यांमध्ये. कोकण, गोवा, द्वारका दर्शन, बालाजी, शास्त्रोक्त नर्मदा परिक्रमा, त्रिस्थळी यात्रा, श्री दत्तधाम, श्री अष्टविनायक, अकरा मारुती दर्शन, जगन्नाथपुरी आणि गंगासागर, केरळ, कुरवपूर, पिठापूर, नेपाळ. फक्त भारतातीलच नाही तर भारताबाहेरच्या सुद्धा प्रत्येक सहली नियोजनबद्ध.
नमस्कार, माझे नाव विष्णू आप्पासाहेब क्षीरसागर. मी रेणुका ट्रॅव्हल्सचे असे संचालक आहे. अ, शुभांगी क्षीरसागर आणि शामराव क्षीरसागर यांचा छोटा भाऊ आहे. विचारविनिमय करून पहिली ट्रिप आम्ही कोकण दर्शन सुरू केली, मग अष्टविनायक, मग अकरा मारुती आणि मग हा जो नदीचा उगम आहे तो आता समुद्राकडे त्याची वाटचाल चालू आहे आणि अतिशय शून्यातून विश्व निर्माण करणारा असा रेणुका ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. रेणुका ट्रॅव्हलच्या व्यवसायामध्ये जी जास्त वृद्धी झाली हे दोन हजार अठरा साली <clears throat> आम्ही नर्मदा परिक्रमा पहिली ही सुरू केली आणि त्याचे आम्हाला नर्मदा परिक्रमेचे जे काही अ, अनुभव आहे चांगल्या स्वरूपात आम्हाला आले आणि तेव्हापासून जी रेणुका ट्रॅव्हलची घोडदौड चालू चालू झाली. मग त्यानंतर आम्ही <clears throat> आपण ट्रिपमध्ये काय काय डेव्हलपमेंट करायला पाहिजे किंवा बसने जाणाऱ्या ट्रिपा, रेल्वेने जाणाऱ्या ट्रिपा, नंतर तिथल्या सोयी, अशा अनेक वि-, वि-, विषयावर त्यांची आणि माझी चर्चा होती. त्याच्यातून जे काही आपण पर्यटकांना चांगलं काय देऊ शकतो याचा आम्ही विचारविनिमय केला. तर आमची नर्मदा परिक्रमा त्रिस्थळी, नंतर <clears throat> अ, दक्षिण, नंतर द्वारका, गिरनार, काश्मीर ह्या ट्रिपात मी त्यांच्याबरोबर माझी जवळजवळ पंधरा ते वीस ट्रिपा झाल्या असतील आत्तापर्यंत माझ्या मिसेसनी आणि मी, आम्ही दोघांनी. मग अशीच आमच्या डोक्यात एक संकल्पना आली की आपले तीन धाम झालेले, तर आता चौथं धाम रेणुका ट्रॅव्हल्सने अजून सुरू केलं नाही. मग आमच्या बंधूचं आणि आमचे डिस्कशन झाल्यानंतर ते स्वतः पंधरा दिवस केरळ, तामिळनाडू, कर्नाटक फिरले आणि आता आमची, अ, <clears throat> पुढच्या आ, सहा डिसेंबरला आमची केरळ आणि <clears throat> Tamil Nadu ही ट्रिप होणार आहे. त्यामध्ये त्यांनी सर आणि त्यांचे वैशिष्ट्य असं आहे की म्हणजे मी भाऊ म्हणून तर बोलत नाही, परंतु राहण्याची उत्तम सोय, जेवणाची उत्तम सोय आणि प्रत्येक जो पर्यटक असतो त्याच्याकडं वैयक्तिक ते लक्ष देतात. आणि त्यांच्या ह्या पुढील <clears throat> जो त्यांचा व्यवसाय अजून वृद्धिंगत हो, त्यांनी ह्या वर्षी मग आमच्या भावाच्या आणि आमच्या ह्याच्यात आता केरळ, नेपाळ, अ, नंतर राजस्थान ह्या नवीन सहली त्यांनी आता ॲड केलेल्या आहेत. आणि तुम्हाला सव्वीस सालात नक्की प्रत्येक सहलीचा अनुभव घेता येईल आणि त्यांची अशीच प्र उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी नर्मदा चरणी प्रार्थना करतो. नर्मदे हर.
तुमचा प्रत्येक दिवस सुखद आणि समाधानाचा. सहली म्हणजे फक्त फिरणं नव्हे, ती मनाला दिलासा देणारी एक अनुभूती आहे. त्यासाठी आमच्याकडे आहे दोन वेळचे स्वादिष्ट जेवण, एक वेळ नाश्ता, दोन वेळचा चहा, रात्रीचा प्रवास नाही, हॉटेलमध्ये आरामदायी मुक्काम, दोन व्यक्तींना एक रूम. आणि हो, प्रत्येक सहलीत अनुभवी आचारी आणि आठ कर्मचारी नेहमी असतात तुमच्यासोबत. भोजन पूर्णपणे शाकाहारी आणि महाराष्ट्रीयन.
नमस्कार, मी वैशाली महेश कुलकर्णी. गेली तीन चार वर्ष झाले आम्ही रेणुका ट्रॅव्हलबरोबर अ, अ, प्रवास करतोय. म्हणजे तर अ, मला एक अनुभव असा आहे की जरी लेडीज वैयक्तिक जरी एकट्या प्रवासाला निघाल्या तरी घरातील सग अ, सगळेजण रेणुका ट्रॅव्हल्सच्या अ, भरोश्यावर एकट्या लेडीजला अ, प- टूरसाठी पाठवतात आणि जेवणाची व्यवस्था पण अगदी घरच्यासारखी असते आणि मुख्य म्हणजे तिथलं वातावरण आणि खेळीमेळी खेळीमेळीचं असतं.
देवदर्शन, रस्त्यांचे सूर, निसर्गाची साद आणि प्रवाशांमधील जिव्हाळा यातून तयार होतात अविस्मरणीय आठवणी.
नमस्कार, मी विनय व्यवहारे. मी तसा त्यांच्या ओळखीचे होते, पण ट्रिपच्या दृष्टीने आमचा एकवीसपासून संबंध आला ना. मी ना नर्मदेच्या जवळपास दोन ट्रिपा केल्या आहेत. त्याच्याने इतरही दरवर्षी आम्ही त्यांच्याबरोबरच असतो. त्यांचं विशेष मला कौतुक असं वाटतं की त्यांच्याबरोबरचे जे सगळे कस्टमर असतात ते सगळे साठच्या पुढचे असतात आणि त्यांची ते भयंकर व्यवस्थित काळजी घेतात. कुठेही काही प्रॉब्लेम, मला स्वतःला न गिरनारला दोन वेळा प्रॉब्लेम आले होते, पण त्यांनी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून तो सॉल्व केला. खा बाकी जेवण, तिथली व्यवस्था वगैरे सर्व उत उत्तम असते आणि विशेषतः सिक्स्टी प्लसच्या दृष्टीने, लोकांच्या दृष्टीने मी लोकांना त्यांचंच हे प्रिफर करत असतो.
प्रत्येक सहलीत नवे मित्र, नवी शिकवण, नवे दर्शन, हाच आहे श्री रेणुका ट्रॅव्हल सर्व्हिसेसचा खरा गाभा.
नमस्कार, मी महेश वसंत कुलकर्णी. पहिली ट्रिप मी रेणुका ट्रॅव्हलबरोबर नर्मदा परिक्रमाची केली, पण इतकी पहिल्या दिवसापासून इतकी सुंदर आणि व्यवस्थित समाधानाने झाली की नंतर असं वाटलं की ही ट्रिप संपूच नाही. इतकं प्रत्येक ठिकाणी धार्मिक आणि व्यवस्थित क्रियाकर्म, तिथले पूजा अर्चा सगळे व्यवस्थित ब्राह्मणाकरवी करून घेतली. सगळीकडे नर्मदाचं स्नान झालं. वयस्कर लोकांसाठी सुद्धा रेणुका ट्रॅव्हल सारखा दुसरा पर्याय नाही, कारण ते इतकी वैयक्तिक काळजी घेतात. औषध पाणी घेतले की नाही, व्यवस्थित जेवलात की नाही, पथ्य पाणी सगळे, ज्याला कांदा लसूण चालत नाही त्याच्यासाठी वेगळी सोय असते. मी स्वतः वैयक्तिक अनुभव घेतला आहे त्याचा. रेणुका ट्रॅव्हलबरोबर मी आत्तापर्यंत चार ट्रिपा केल्यात, कारण इतकी सुंदर आणि समाधानाची सोय होती की प्रत्येक ठिकाणी रूम वेगळ्या, सगळी व्यवस्था वेगळी, जेवणाची सोय तर घरच्यापेक्षाही उत्कृष्ट होते. आग्रह करून करून खाऊ घालतात सगळ्यात महत्त्वाचं. आणि सगळे कोऑपरेटिव्ह, सगळे सहकार्य करणारे, किचनमधले असू, त्यांचा स्टाफ असू, ते स्वतः वैयक्तिक काका आणि शुभांगी काकू सगळ्यांकडे वैयक्तिक लक्ष देतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या ज्या ट्रिपा असतात त्या खिशाला परवडणाऱ्या असतात आणि सगळ्या स्तरातली लोकं त्याचा लाभ घेऊ शकतात.
आजवर आमच्यासोबत प्रवास केलेल्या हजारो लोकांच्या आनंदी आठवणी हाच आमच्या सेवेचा सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रिय ग्राहक बंधू भगिनींनो, आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत शास्त्रोक्त नर्मदा परिक्रमा यात्रा, दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान. आगामी दिवसांमध्ये अधिक नवीन स्थळे, नवीन सोयी आणि उत्तम व्यवस्थेसह आम्ही सज्ज आहोत तुमच्या पुढील प्रवासासाठी. श्री रेणुका ट्रॅव्हल सर्व्हिसेस, आठवणींचा सहप्रवासी.